नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला शेअर करणार आहे माझा रक्तदानाचा पहिला वहिला अनुभव. पहिल्यांदाच आज मी रक्तदान करत आहे. नरेंद्र महाराज स्वामी संस्थानाच्या वतीने इथे शिबिर आयोजित केलेलं आहे कोपरीमध्ये आणि मी आज पहिल्यांदाच रक्तदान करणार आहे. तर माझा अनुभव कसा आहे, काय आहे, मी तुमच्यासोबत थोडक्यात शेअर करणार आहे. पहिल्यांदा मला खूप भीती वाटत होती, पण इथे आल्यावर माझी भीती निघून गेली, कारण इथला माहोल खूप छान होता. सगळे समजावून सांगत होते, नर्स वगैरे. सो माझी भीती निघून गेली आणि मी रक्तदान करायला तयारसुद्धा झाले. तर रक्तदान का करावं, का करू नये याबद्दल तुम्हाला थोडक्यात माहिती असणं आवश्यक आहे. एखाद्या वेळेस कुठलाही मोठा अपघात होतो किंवा कोणाचं ऑपरेशन असेल तर सगळ्यात आधी आपल्याला गरज असते ती रक्ताची. तर तुम्ही कधी रक्तदान केलं असेल किंवा कोणासाठी रक्त मिळवण्यासाठी धावपळ केली असेल तर ब्लड आणि प्लाझ्मा या दोन्हींचा उपचारादरम्यान किती उपयोग, किती महत्त्व असतं हे तुम्हाला कदाचित माहिती असेलच. पण अनेकांना रक्तदान करायची भयंकर भीती वाटते, जशी की मला वाटत होती, पण आता माझी भीती गेलेली आहे. किंवा काहींची इच्छा होत नाही की कशाला करायचं, काय करायचं. तर तुमच्या मनातली भीती घालवण्यासाठी मी तुम्हाला एक माझा अनुभव थोडक्यात सांगणार आहे. तर रक्तदान कोण करू शकतं? ज्याचं आरोग्य उत्तम आहे, ज्या व्यक्तीचं वय अठरा ते पस्तीस सॉरी पासष्ट वर्षापर्यंत आहे, अशी कोणतीही व्यक्ती, पुरुष महिला व्यक्ती रक्तदान करू शकते. पुरुष महिन्यातून तीन महिन्यातून एकदा तर महिला चार महिन्यातून एकदा आपलं रक्तदान करू शकतात. वजन किमान पंचेचाळीस किलो असणं आवश्यक आहे आणि हिमोग्लोबिन बारा पॉईंट पाच पर डेसिलि डेसिलिटर असणं आवश्यक आहे. रक्तदान कोण करू शकत नाही? जर ज्यांना कोणताही आजार असेल किंवा कोणतंही मोठं ऑपरेशन झालं असेल, मोठी सर्जरी असेल तर ते शक्यतो रक्तदान करू शकत नाहीत. कर्करोग असलेली व्यक्ती किंवा एक दोन तीन महिन्यापूर्वी कोणाला मलेरिया, डेंग्यू असे काही आजार झाले असतील, होऊन गेले असतील तर अशा व्यक्तीने रक्तदान करू नये. रक्तदान केल्यानंतर कोणताही त्रास होत नाही, मला झालेला नाही. सो अजिबात घाबरून जाऊ नये. रक्तदान करण्यापूर्वी व्यवस्थित नाश्ता वगैरे करून खाऊन मग रक्तदान करायला यायचं आहे. केल्यानंतरसुद्धा खूप पाणी प्यायचं, फळं खायची, अजिबात विकनेस जाणवत नाही. उलट रक्तदान केल्याने त्याचे फायदे जास्तीत जास्त आपल्यालाच मिळतात. हृदयविकाराचा धोका यामुळे कमी होतो. तर तुम्ही नक्की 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 एकदा रक्तदान करा. धन्यवाद.